थाटामध्ये गटपास झालाय आत्ता बकासुर आणि घोटचा सर्जा. चेहऱ्यावरती स्माईल आहे तर असायलाच पाहिजे. छोट्या ड्रायव्हर कोराळकर आज एक नंबर गाडी चालवली. सगळ्यांचं लक्ष लागलेलं आज त्या गाडीवरती. बकासूरचा पायरा कोण कोण चिक्या सगळ्यांना आवडत होतं, परंतु मी अगोदरच सांगितलं घोटचा सर्जाच आहे त्याचा पायरा. आणि आपल्याला माणसं नावं ठेवत होती, पण त्यांना एक उत्तर दिले आपण. आपलं बी पैरं काही चुकीचं ठरत नाही, बाकीच्यांचं ठरतेले पण आपलं चुकीचं पैरं ठरत नाही, ते टॉपचं पैरं. नक्कीच आज बकासुर आणि घोटच्या सर्जानं सेमीसाठी पात्र झाले जोडी. गटात गाडी एक होती पण ती गाडी बाद झाली आणि एक आश्चर्याचा धक्का मिळाला. या बैलगाडा क्षेत्रातला टॉपचा बैल पाळणारा चिमण्या गट्टाला गाडी फॉल झाली. चिमण्याचं असंच होतंय बघा, मोठ्या मैदानात बारक्या मैदानात तो एक नंबर करतोय, मोठ्या मैदानात नाही का चालत तो, लयत लय सेमी काढतोय, फायनलला गुलाल मिळतोय. नक्कीच असंच असतं, बारक्या मैदानात कोणी बी एक नंबर करतं, पण ज्या टॉपच्या मैदानात खेळतो तोच एक नंबर करतो, तोच बैल असतो नक्कीच. आणि मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा या गाडीवरती आज विठ्ठल ड्रायव्हर बसले. सगळ्यांनी बघितलं आज काय गाडी पळाली, सगळ्यांच्या डोळ्यात आनंद आशीर्वाद आले. नक्कीच आले तर आलेच म्हणावं लागेल. आज सरांच्या श्रद्धांजलीसाठी गाडी पळाली. सरांच्या एक इच्छा होती मागच्या वर्षी, ती बघितलं, त्यांना सांगितलेलं राहुल दादांना की आपली गाडी या मैदानात एक नंबर झाली मागच्या वर्षी, हीच गाडी पुढच्या वर्षी पळवायची, परंतु बघितलं बेकार झालं ते. परंतु असू द्या, बकासुर घोटचा सर्जा ही सेमीसाठी पात्र झालेली आहे जोडी. मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही गाडी पात्र झालेली आहे सेमीसाठी. चिमण्याची गाडी बाहेर गेलेली आहे. शाकीर ड्रायव्हरनी गाडी चालवली, परंतु गाडी फाटीत गेली, त्याच्यामुळे गाडी बाद झाली. एक मोठा आणि आश्चर्याचा दाखला. आणि गट क्रमांक 1मध्ये एक टॉपची गाडी पळाली, तोंडावर गाडीनं निकाल घेतलाय बरं का. छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही गाडीने एक नंबर केला, एक नंबर गटात एक नंबर केला, परंतु गाडी तोंडावला चांगल्या दुसऱ्या बी गाडीने लढत दिली. परंतु असं त्या हे 3 गाड्या तर फायनलला सेमीफायनलला गेलेल्या आहेत. आणि आणखी एक गाडी ज्या गाडीची अपेक्षा सगळ्या महाराष्ट्राला होती, कारोंडेकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत पळाला रायफल शिरसवडीची. नक्कीच आज खरंच चांगले आणि टॉपचे पैरे झालेले आहेत. सगळ्यांना एक उत्सुकता आहे ती आज बकासूर करेल एक नंबर किंवा मथुर करेल एक नंबर. बकासूरकडून खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर फॅनकडून की मथुरने एक नंबर करावा, कारण की मथुर आणि सर्जा एक टॉपची जोडी आहे. कारण सरांच्या इच्छेसाठी एक नंबर करावा या जोडीनं, कारण बकासूर तर आपला घेतोच एक नंबर. परंतु बघितलंय तुम्ही त्या मैदानात आज चांगले 63 गट पळालेत आणि 63 गट आहे, त्याच्यामुळे मैदान जे आहे ते 9 वाजता चालू झाले, 8:45ला. त्याच्यामुळे बघूया काय होते काय नाही, गटामध्येच कळेल सगळ्यांना, कारण की महाराष्ट्राची नजर लागली आज त्या आज हिंद केसरीच्या मैदानात. खूप सारे टॉपचे नामांकित बैल आलेले आहेत, परंतु हे आणि गानंदकरांचा बाब्या आणि बादल सासवडकरांचा एक चांगली गाडी पळते बरं का, तो बादलवरती लक्ष द्या.
खूप साऱ्या शुभेच्छा त्या दोघांना पण. आणि नक्कीच आता कोण एक नंबर करेल. आत्ता हे 15 गटापर्यंत जेवढे बैल आहेत तेवढ्यांचं मी सांगितलेले सेमीसाठी पात्र झालेले आहेत. बाकीचे पण अजून बैल पळणारे आहेत आणि ते कोण कोण पळणार आहेत, कोण कोण एक नंबर करणार ते पण सांगतो. गर्णिकेचा राजा आहे तर सुट्टाच निकाल घेऊन जाणार, तो पण चांगलाच बैल पळतो. आणि सगळ्यांना माहीत आहे महाराज महाराज आणि हरण्या आहे बरं का 722, तोच महाराज अमरावती एक्सप्रेसचा महाराज तो बैल आहे, चांगला पळतोय बैल. नक्कीच त्याचा पायरा पण चांगला झाला आहे. दोन्ही खांदी दोन्ही खांदी नाही, हरण्या उजव्याच खांदी पळतो, पण तो महाराज दोन्ही खांदी पळतो. बघूया काय लक्ष वेधेल ही गाडी. नक्कीच आज सेमीला जेवढी बैल पात्र झालेले आहेत त्यांची नावे सांगितलेली आहेत. जर एखादं माझ्याकडून जर नाव राहिलं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण कसं होतंय टॉपची बैलं जेवढी मला माहिती आहे ती बाकीची बैलं एवढी माहीत नाहीत, <clears throat> त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी बैलं माहीत असतील तेवढी तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. बघूया बकासुर आणि घोटच्या सर्जाला तर गटाला तर एवढं स्पीड लागलं, सेमीला स्पीड लागेल का, गाडी एक नंबर करेल का ह्याची उत्सुकता लागली. कारण की सगळे रत्ती महारथी टॉपच्या पायऱ्यात आहेत. कारण गटाला तर कोणीही गट काढतं, परंतु जो सेमी आणि फायनल काढतो तोच खरा बैल असतो. आणि बकासूरची ख्याती सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, महाराष्ट्रात काय महाराष्ट्राच्या बाहेर पण सगळ्या देशात माहीत आहे तो काय बैल पळतो. परंतु असू द्या, मथुर आणि वेगाच्या शेवट सर्जाला पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि विठ्ठल नानांना पण शुभेच्छा देतो. त्यांचा पण तेजा दिवाण्या बैल आहे, त्यांनी पण गुलालात राहावं एवढीच इच्छा आहे. धन्यवाद.